उदगीर तालुक्यातील हेर हे गाव उदगीर तालुक्यात मोठे गाव म्हणून ओळखले जाते, तर हेर गाव राखीव मतदारसंघ म्हणून ओळखले जाते. या मतदारसंघातून अनेक आमदार निवडूनही गेले, परंतु हेर गावाचा विकास जेवढा व्हायला पाहिजे तेवढा झाला नाही. प्रामुख्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची योजना घेण्यात आली, परंतु आजतागायत नागरिकांना पाणी मात्र मिळालं नाही. जलजीवन मिशन अंतर्गत गावामध्ये पाणी मिळणार नाही तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचे निवेदन 20/3/2024 रोजी जिल्हाधिकारी लातूर कार्यालय येथे नागरिकांकडून देण्यात आले.
नाव दिलीप शिवदास बिरादार, राहणार हेर. मी या ठिकाणी 8 वर्ष सोसायटीचा चेअरमन होतो, आताही संचालक आहे, 15 वर्ष झालं आणि ग्रामपंचायतीचा पण 5 वर्ष मी सदस्य होतो. तसंच रुग्ण कल्याण समितीचा सदस्य बी 10 वर्ष होतो. या गावातील ज्या काही समस्या आहेत छोट्या मोठ्या, त्या गाव लेवलवरून सोडवण्याचा मी हमेशाच प्रयत्न करत असतो. सर, लागू होण्याच्या अगोदर पाणी चालू करावं, लाईट बिल माफ व्हावं अशा प्रकारचं आम्ही बनसोडे साहेब यांच्याकडं मंत्रालयामध्ये जाऊनच याविषयी अडचण मांडली होती. परंतु हे गाव तुटत नाही ना तोपर्यंत ह्या अडचणी चालूच राहणार आहेत. आता बिल भरलं समजा 1.5 कोटी रुपये आमचं बिल आहे, त्याच्यापैकी आता जर एक कनेक्शन चालू करायचं म्हटलं तर 15 लाख रुपये आपल्याला भरायला सांगितलेले आहे. तेवढे उत्पन्न किंवा जमा आमच्या ग्रामपंचायतकडे नाही आहे. मग या शासकीय अडचणी, प्रशासकीय अडचणीमध्ये गावाला 10-10 वर्ष पाणी भेटतच नाही आहे. म्हणून ही आचारसंहिता चालू झाल्यानंतर आम्ही कुठल्याही लोकप्रतिनिधींना भेटलो नाही, परंतु सर्वच लोकप्रतिनिधींना हेरचा नेमका प्रश्न काय आहे तो माहीत आहे, पण सोडवायचा का नाही हा त्यांच्या मनावर आहे. म्हणून आता आम्ही कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या आहारी न जाता आम्ही डायरेक्ट आपले मायबाप म्हणजे जिल्हाधिकारी असतात त्यांच्याकडेच आमची तक्रार नोंदवलेली आहे की मागच्या चुका पुढे होऊ नये यासाठी आम्हाला त्या राचन्नावाडीला एक तर आमच्या मालकीचं करून द्या, नाही म्हणता तर तुम्ही त्या संघाच्या वाडीचं तर कनेक्शन देऊन आम्हाला वेगळं करा. ती 1.5 कोटीची आम्ही भागीदारी परत बिल फेडायचं आहे, परत येणारं बिल फेडायचं आहे, परंतु ती राचन्नावाडी 2 ठिकाणाहून त्याचं बेनिफिट घेते. तिनं भारतीय पाण्याच्या त्या मुख्यमंत्री पेयजल योजनेमधूनही ते पाणी उचलतात, त्यांच्या त्यांना स्वतंत्र पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तरी पण आपल्या राचन्नावाडी म्हटलं की हेरला जोडून मग पुन्हा त्या राचन्नावाडी आणि हेर असं परत इकडे योजनेमध्ये ते डबल येतात आणि त्या ठिकाणची सिक्युरिटी किंवा त्या ठिकाणचं भौगोलिक परिस्थिती, तांत्रिक अडचणी आम्ही हेरसारख्या 15-20 किलोमीटर जाऊन सोडवू शकत नाही. सोडविल्या असत्या पण ती मालकी आपल्याकडं नाही आहे, त्यामुळे तिथल्या अडचणी आम्ही सोडवू शकत नाही आणि सोडवल्या तर ते वेगळं केल्याशिवाय आम्ही तिथं सुधारणा काही करू शकत नाही. म्हणून आमच्या 2 मागण्या आहेत. एक तर राचन्नावाडीची दुरुस्ती करून द्या, सेपरेट करून द्या, स्वतंत्र करून द्या. नाही म्हणता तर त्याच्या अलीकडे 5 किलोमीटर तळ आहे संघाच्या वाडीचं, या ठिकाणी आम्हाला सेपरेट पाईपलाईन करून द्या, अशी मागणी आमची. कुठल्याही प्रकारची वेगळ्या भावनेतून कुठलीही झालेली मागणी नाही. फक्त पिण्याच्या पाण्यासाठी हे गाव आज गेली 80 वर्ष 90 वर्ष झालं झगडतंय, पण अजूनही कायमस्वरूपी पाणी पुरवठा या गावाला झालेला नाही. आणि या जलजीवन योजनेनंतर आम्हाला होण्याची हमी वाटते, म्हणून आम्हाला पुढच्या 30 वर्षाच्या संघर्षाला आजच लढा दिला पाहिजेत असं वाटलं. म्हणून आम्ही कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या भरोश्यावर न उठता गावानेच आपल्या जिल्हाधिकाऱ्याला न्याय मागायचा, तो मिळेल न मिळेल तो लढा चालूच ठेवायचा, अशा प्रकारच्या भावनेनं आम्ही हे जन आंदोलन छेडलेलं आहे. आम्ही या ठिकाणी मतदानावर बहिष्कार असलेले जिल्हाधिकारी साहेबांना एक पत्र लिहिलेलं आहे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेलं आहे, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पण दिलेलं आहे, DYSP साहेबांना पण त्या ठिकाणी दिलेलं आहे, तहसीलदार साहेबांना उदगीर इथे दिलेलं आहे, या ठिकाणचे उपजिल्हाधिकारी साहेब त्यांना पण दिलेलं आहे आणि तहसीलदार साहेब BDO साहेबांना पण पत्र दिलेलं आहे. परंतु अद्याप कोणी या अडचणीबद्दल विचार केलेला नाही. आमच्या पत्रामध्ये उगाच 2-3 साध्या मागण्या पण खूपच महत्त्वाच्या आहेत की ज्या आम्हाला या 20-22 वर्षामध्ये जीवन प्राधिकरण बाराखेडी गाव योजनेबद्दल जे आम्हाला फायदा मिळालेला होता ते 5-6 खेड्यामध्ये मिळून मिळालेला होता, परंतु ती 5-6 खेडी पुन्हा भौगोलिक परिस्थिती बदलली, अलीकड संघाच्या वाडीचं तळ निर्माण झालं आणि त्यांनी तिथून कनेक्शन घेतले. त्यामुळं आम्ही सापडून पडलो की बाबा आमचं एकच गाव तिकडे पलीकडे अडकलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी 2 गावचं पाणी पुरवठा होऊ शकतं अशा प्रकारचं पत्र त्यांनी दिलेलं आहे, एक राचंदावाडी आणि एक आपलं हेर. परंतु राचंदावाडीचा पाणी पुरवठा 2 ठिकाणाहून होतो, त्यामुळं आम्हाला त्या बिलामध्ये ते भागीदार होत नाहीत. आतापर्यंत 6 गावं निघून गेलेली आहेत, पण 1.5 कोटीचा भागीदार व्हायला कोणीही तयार नाही. मग ते 1.5 कोटी बिल आमच्या डोक्यावर बसलेलं आहे. त्यामुळं राचन्नावाडी परत वेगळी करा असं आमचं म्हणणं आहे. आमच्या हातामध्ये आमची यंत्रणा द्या तर आम्ही त्या ठिकाणाहून पाणी पिऊ शकतो, अन्यथा आम्हाला ते कनेक्शनच नको आहे. ते कनेक्शन या ठिकाणी संघाची वाडी त्या ठिकाणी 6-7 किलोमीटर जवळ पडतं, त्या संघाच्या वाडीहून कनेक्शन द्या तर पाणी पुढे 30 वर्ष भेटणार आहे. या जलजीवन योजनेचं उद्दिष्टच असं आहे की पूर्वी काही चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करून घ्यायला संधी आहे. यासाठी आम्ही 22/2ला एक ग्रामसभा आयोजित केली खास, आणि त्या ग्रामसभेमध्ये या कार्यक्रमाचा लेखाजोखा विचारण्याविषयी ज्यावेळेस आम्ही प्रश्न केला त्यावेळेस त्या ग्रामसेवक असं सांगितलं की ही योजनाच आम्हाला माहीत नाही, कुणाची आहे माहीत नाही, सरकारला माहीत आहे, सरकारकडे जावा, सरकारला विचारा, याबद्दलचा आमच्याकडे कसल्याच प्रकारचा पाठपुरावा केलेला नाही.
त्यामुळं जर ग्रामपंचायतसुद्धा आपल्याला माहिती जर मिळत नसेल आणि पुढे जर हे 30 वर्ष योजना अशीच खड्ड्यात गेली तर आणखी पुढे आपण 30 वर्ष पाणी पिऊ शकत नाही. यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्याकडं ही तक्रार आम्ही मांडलेली आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की ही दुरुस्ती करून घेतल्यानंतर मगच पाणी आपण या जलजीवन योजनेचं पिऊ शकतो, अन्यथा नाही. यासाठी गेली 80 वर्ष हे हेर पाण्याच्या दुष्काळासाठी झटतंय, पण कुठल्याही लोकप्रतिनिधींनी या महत्त्वाच्या मुद्द्याला मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न कोणी केलेला नाही. पण मुळापर्यंत जाऊन आपण त्रुटी दुरुस्त केलेल्या आहेत. या माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्याशी चर्चा करून सोडवाव्यात अशी आमची विनंती आहे. अन्यथा हे गाव मतदानावर बहिष्कार टाकण्यासाठी आजही ठामपणे उभा आहे. म्हणून आमची विनंती आहे की माननीय जिल्हाधिकारी या ठिकाणी हस्तक्षेप करतील.
मौजे हेर येथील राचन्नावाडी तालुका चाकूर येथून होत असलेला अनियमित पाणीपुरवठा खंडित करून संगाची वाडी येथील तलावातून पाणीपुरवठा करण्यासाठी संबंधित कार्यालयास परवानगी देण्याबाबत, मौजे हेरच्या पाणीपुरवठ्यासाठी स्वतंत्र डीपी व वीज जोडणीसाठी संगाचीवाडी येथे विहीर मोटर फिल्टर यासाठी परवानगी देण्याबाबत, मौजे हेर तालुका उदगीर येथील जलजीवन योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे व नियमबाह्य होत आहे, त्याबद्दल संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय लातूर येथे देण्यात आले. जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने, लातूर.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.